बाय. आता आम्ही तारकली भरून चाललो आहोत devabag ला.
तार-
जे काय आहे
तारकली तारकली, चलो बाय बाय. इथं फोटो सेशन सुरू आहे. इथं आम्ही स्टे केला होता. खूप छान मस्त असं आमचं सर्व्हिस दिली.
मिटे अंतर लपेटून घेता.
आता दुपारचं जेवण करून आपण सिंधुदुर्ग किल्ला पाहायला जायचं आहे. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती
मोरया.
devabag, चला devabag ला जाऊया आपण.
हे हे.
काय म्हणाले तुला?
काय गं बाई, पाणी पाणी अंगाची लाली लाली.
हुर्रे हुर्रे. ह्या बघा, आम्ही एक ड्रायव्हर मागवलेला आहे खास. माझ्या दिलाच पावशर किलोच पाठ ऐकायचं घे ना घे.
बदलून बिदलून आंबा देणार नाही, आधीच सांगते. दीडशेने दिला तर आणि दोनशेने दिला तर बदलून देणार.
देवगड हापूस आंबे घेतले आहे तिथे. बाई, देवगड हापूस. पट्ट्यावर आहे. चल चल. हे कोण ठेवले?
तीन झाले, चार, हवा मोठा पाच.
टाइम झालेले.
खानावळ इथे आलो आहोत.
म्हणजे चाललोय आम्ही. बघूया आता तिथं आम्हाला काय काय खायला मिळतं. अं, काय आलंय?
Welcome back to Sheetal Kothawale
Channel, YouTube channel.
YouTube channel. आता आम्ही जेवणार आहे.
भरपूर खाणार आहोत, पोट भरून.
तू काय खाणार?
बघ, पापलेट पापलेट घेतले.
सांग स्वरा. हम्म.
तुला खेकडा पाहिजे, हिला कोलंबी का शिंपले? शिंपले. शिंपले. मग कोळंबी तुम्ही काय खाणार आहे? पप्पा तुम्ही कोळंबी घ्या. तुम्ही कोळंबी. मम्मी, मी मी घेतलाय, मी पापलेट.
तुला काय पाहिजे चिनू?
खेकडा. सुरमई घेतेस काय?
ओके,
खेकडा ही घेतलाय.
मी खेकडा घेतला.
तू काय घेणार आहे?
खेकडा.
खेकडा, शिंपले, प्रॉन्स, पापलेट घेतलंय मी. मी पापलेट घेतलंय.
सांगा की काय ते बोला. जास्त घेणार आहे म्हणा की.
त्याचे डोळे काढले.
भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी.
फिनिश.
कोकण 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 कोकण.
चिनू संपला?
शांती आनंदाची नदीच वाही.
इनफ. नाही, व्हेजिटेरियन नाही करत. सरीनं सगळं संपवला. आणि व्हेजिटेरियन आहे हा आमची सरी. होय ना? शुद्ध शुद्ध शाकाहारी आमची पोरगी.
कुठं खाल्ले अर्ध्याने मग पडले बघ. आहे जरा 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 होऊ शकतं, एवढं काय नाही.
लास्ट पर्यंत टिकून आहे अजूनपर्यंत.
जरा जरा.
भारी. मस्त वाटत
चिनू मागो, चिनू मागो, चिनू मागो हो.
अय्यो, गाडी यायला बघा.
पप्पा त्याला घ्या हो माग.
ती गाडी यायला इकडे येणार आहे ती.
आला आहोत राजकोट किल्ला इथे आणि तू शकतो इथं शिवाजी महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे. हा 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 आणि इथे तुम्ही बघू शकता पॅराशूटचा आहे. ओके वेट, आता आम्ही जात आहोत किल्ल्याच्या आत.
किल्ला पाहायला.
ओके then here तुमची ब्लॉगर मेन आहे. ओळखलेत का कोण मी?
चला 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 लवकर पाहूया राजफोर्ट.
काय then let's go. आलो आहोत पाठीमागे व्ह्यू एकदम भारी है ना.
घ्या घ्या.
राजकोट किल्ला मुजरा.
हे हे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे.
ओके, जा पुढे जा आणि सांग. हं, सांग.
शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे आणि आणि हे किल्ला आहे, मोठे किल्ला आहे.
हां हां हां, टेम्पल आहे इथे.
जसं की
हं.
तुम्हाला किल्ला किल्ला सगळं आणि बॉम्ब
हां, काय काय?
बॉम्ब इकडून मारणार.
हां, कुठे आहे स्टॅच्यू? हे बघ, स्टॅच्यू दाखव सगळ्यांना.
हे बघा, ते स्टॅच्यू आहे शिवाजी महाराजांचा. ते लय मोठं आहे.
किती मोठा आहे की रे. आणि त्यांच्या हातात काय?
आमच्या हातात बॉम्ब आहे,
आ, त्यांच्या हातात काय?
तलवार आहे.
तलवार आहे.
म्हणजे पाय तडके बसायलाच पळा लवकर. कोठावे YouTube channel. Okay, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अनेकदा अनेकदा हा एकदम मोठे,
अनेकदा अनेकदा एकदम मोठ्याने.
वन टू थ्री. हा,
छत्रपती शिवाजी महाराज की
भारतीय नौदलाने उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हे एक आकर्षण या किल्ल्यावर पाहायला मिळते.
जय शिवाजी महादेव.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तीन बाजूनी समुद्राचं पाणी व एका बाजूला जमीन असलेल्या या बुर्ज सिंधुदुर्ग किल्ला व आजूबाजूचा परिसर दिसतो. राजकोट किल्ल्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यापासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गाच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज शक्य झाले. चिवड्या
Let's go to next.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय.
मला गोळा खायचा.
ए चिनू, इथं थांब फोटो काढायला. आणि इथं गोळा खायचा आता. हा मिक्स. चिनू बघू कुठला घेतलायस तू?
मी ऑरेंज घेतले.
ऑरेंज. कसं लागते दाखव इथं. कसं लागलं? हम्म यम्मी.
वा, मज्जा आली.
आहा, कशाची?
व्हेजी
त्यांना काला खट्टा.
कालाकट्टा. कालाकट्टा
हम्म खूप दिवसानं
बघ, मी बर्फ खायला घेतलो एवढं
कसं लागलं?
काला खट्टाच आहे.
कसं लागलं?
भारीच लागलं.
<laughs> बर्फ फोडलीत काय त्यांनी?
हे मिक्स द्यायलेत ना?
हे बघ, एकदम भारी.
कसं हाय, <laughs> आता भारी वाटाले ना तुला?
सोडत नाही मग आईस्क्रीम.
आमचं बघ कलरफुल.
दोन राहिले. इकडे बघा, कालागड्डा नाही, मिक्स आहे ते. सॉरी, मी एकटीने कालागड्डा घेतला.
काढ ना लवकर.
तर इथं मी
माझं
हो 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 माझं शीतल कोठावळे.
सर फोन माझा
आणि त्यानंतर इथं काय बरं आमसूल आहेत.
हे आमसूल आहे, उकडे तांदूळ आहे, कोकोनट ऑइल आहे, पिठी, गावठी पोहे आहेत लाल पोहे.
हा, गावठी पोहे. हे ह्याच्यात चहामध्ये बुडवाय बुडवून खायचे का?
हो, चहामध्ये उडून जाईल.
तर सकाळचा नाश्ता हा पोह्यापासून चालू होतो इथला.
Thank you. पोह्यापासून चालू.
आणि हा मेवा इथं मस्त असं आम्हाला मिळालेलं.
गायत्री food कोर्ट.
गायत्री food कोर्ट इथे अवेलेबल आहे. कधी तुम्ही इथं राजकोटला भेट द्यायला आला तर नक्की इथले पदार्थ ट्राय करा.
आणि मॅडमच्या चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला Press करा.
आयकॉनला click. Thank you so much.
लागणार नाही.
Jam jam yam yam yummy jam jam जामी.
जामी उपलब्ध आहेत.
इकडे इकडे.
<laughs>
आणि हे हे काय ठीक ना?
गुलाबाच संध्याकाळी.
पाणीवरनं गाडी जाणार आहे आता आपली.
बुगाटी बुम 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 बुगाटी ना. One two three start.
Chinu आमचा भोळा, चिनू आमचा भोळा, खायला मिळाला
Chinu आहे आमचा भोळा भोळा, बर्फाचा गोळा डोळा.
डोळा भोळा.
इकडं बघ की आयांशा.
चिनून खाल्ला माशाचा डोळा
चिनून खाल्ला माश्याचा डोळा. आम्हाला खायला मिळाला बर्फाचा गोळा.
गोळा.
चिनून दिला आम्हाला बर्फाचा गोळा.
बर्फाचा गोळा. मामानं मारला पुरगीला डोळा.
डोळा.
डोळे दाखव, डोळे दाखव, डोळे दाखव. चिनू.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे.
आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बघितला छोटे छोटे.